नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आहेत ना 10:30 वाजलेले आहेत. मी आहे आमच्या पायरीच्या झाडाखाली. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं थोडं काहीतरी घरात नॉनव्हेज बनलं पाहिजे. तर मी सध्या चाललो आहे नायरीमध्ये. नायरीमधून चिकन आणू आणि घरी चिकन रस्सा वगैरे बनवून आज जरा घरगुती पार्टी करूया छोटीशी. <laughs> चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर ॲक्च्युली पायरीच्या झाडाखाली कधी या तुम्ही छानच वाटतं. तर आज व्हिडिओची सुरुवातच पायरीच्या झाडाजवळून केलेली आहे. तर चला निघूया. एक 3 किलोमीटर खाली जायचं आहे, परत 3 किलोमीटर वर यायचं आहे. मग दुपारच्या जेवणामध्ये मस्त चिकन रस्सा असणार आहे. नायरीमध्ये जाताना मंडळी उजव्या बाजूला तुम्हाला ही माती माती दिसत असेल ना, तर हे खड्डे पाडलेले आहेत आणि असं मला समजलं आहे, एक्झॅक्ट माहिती नाही अजून पण याच्यामध्ये हे लोक वृक्षारोपण करणार आहेत. आता या सह्याद्रीमध्ये वृक्षारोपण करणं किती म्हणजे आता विचारपूर्वक केलेली कामं असतील मला नाही माहिती. ॲक्च्युली आमच्या पट्ट्यामध्ये झाडांची काही कमीच नाही आहे आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे, चांगली गोष्ट आहे. पण मला वाटतं काही काही ठिकाणी व्यर्थ गोष्टी बऱ्याच केल्या जातात. आता हे किती जाणीवपूर्वक केलं की किती विचारपूर्वक केलं ते काही आपल्याला माहिती नाही. पण अशा या सह्याद्रीमध्ये जिथे म्हणजे आमच्याकडे जर आलात ना, घराच्या बाजूने जंगल सुरू होतं, अशा ठिकाणी वृक्षारोपण रस्त्याच्या बाजूने करणं माहिती नाही काय विचार करून केलेलं आहे, देव जाणे. आता हे रस्ते आहेत ना मंडळी, म्हणजे मोकळे दिसत आहेत. आता वरून आपण खालपर्यंत आलो तर एक मंगेशाची रिक्षा दिसली, बाकी काही गाड्या आपल्याला मिळाल्या नाहीत. बाकी आता जशी होळीचा सण येईल मार्च एप्रिल मे, मग गावं कशी भरलेली असतात एकदम, बरं वाटतं जरा. नाही तर आता गावाकडे आलात ना तर गावं, बरीचशी गावं तर ओसाड झालेत आणि बाकीच्या गावांमध्ये पण एवढी काय माणसं नाही आहेत, जी आहेत ती जेमतेमच आहेत. हा रस्ता इकडे गेला शृंगारपूरकडे, बांधकाम चालू आहे आणि काहीतरी रस्त्याचं काम सुरू आहे. आणि हा इकडे आपला नायरी तिवरे मराठवाडी, इथे आपला बुधवारचा बाजार असतो. तर पाटणकरांकडे जाऊया, जरा चिकन घेऊया. कुठं आता आहे? वर जात आहे की?
होय घरी.
चला.
ए
काय करते म्हणे? बॉल करते. हे घे, पडला. चल, कसा पडला मला काय माहिती. चला मंडळी, आलेलो आहे घरी. लगेचच काय आपल्या chicken वगैरे आणण्यासाठी नायरीमध्ये जावं लागतं आणि एक 15-20 मिनटामध्ये येणं जाणं होतं, अर्धा तास जास्तीत जास्त. Chicken मस्त धुवून घेतलेलं आहे आणि गावाकडची चूल पण मस्त पेटते बघा. तर ह्याच्यामध्येच आपण मसाले मिक्स करून घेतो आहे. हा गावाकडचा गोडा मसाला. या गोडा मसाल्यामध्ये ॲक्च्युली खोबरं, कांदा, लसूण हे सगळं असतं आहे. आणि हा खाली जो तुम्हाला दिसतो ना तिखट मसाला, तो या कारणाने ठेवतात, म्हणजे कसं खाली ओलावा राहत नाही आणि हा मसाला मग 7-8 दिवस आपण वापरू शकतो. तर आता बाकी मसाले फोडणीला देशील ना?
हो, हे लावून घेते, म्हणजे आपलं डायरेक्ट फोडणी द्यायला.
अच्छा,
कांदा लसूण टाकल्यावर
ओके. त्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतं या मसाल्यामध्ये, तरीसुद्धा आपण कांद्यामध्ये आज फोडणी देणार आहे.
कांदा, खोबरं, गरम मसाला, मीठ सगळं असतं.
हो, हे सर्व मिक्स असतं, त्यामुळे मग जेवणामध्ये हां मीठ टाकताना पण मग कमी टाकावं लागतं.
मग ते मीठ वगैरे कमी.
तर मिठाचं प्रमाण जास्त का ठेवतात, मग मसाला टिकतो पण तेवढाच. हा बिना फ्रीजचा मसाला 7-8 दिवस चांगला टिकतो. टोप तापलाय मस्त.
तेल तापलं आहे, कांदा घालते.
कांदा आणि लसूण पण आहे ना.
हो, कढीपत्ता घालून घेते. कांदा भाजतोय. आलं लसूण पेस्ट घालते. कांदा मस्त भाजला आहे, आता मसाले घालूया. हळद, आपला गडशीबंधू मसाला, Chicken मसाला घालते, मॅगी मसाला. मसाले परतून घेऊया आणि मग Chicken घालूया.
चिकनमध्ये ऑलरेडी आपण गोडा मसाला टाकलेला आहे.
हो,
हे बघा,
Chicken घालते.
वाटणाचं पाणी आहे ते घालते.
अच्छा, जे आपण गोडा मसाला वाटला आहे ना त्याचंच ते पाणी आहे.
मीठ घालते थोडंसं, कमीच घालते कारण वाटण पण टाकलं आहे आणि पाणी पण होतं वाटणाचं, त्यामुळे मीठ बरंच असेल.
हो हां, हे 10 मिनटात होईल ना?
हो, chicken लगेच शिजतं ना, होईल 10-15 मिनिटात.
अच्छा, ही बघ अजून उभीच आहे ती.
कुठे निघाला दादा नो?
तुला घ्यायला आलो मा,
काय म्हणताव काय? असं चांगलीच सोय केला मग. काय म्हणतेस बाकी?
बाकी बस निवांत. चला आम्या,
आम्ही आपलं तुमचं घराचं बांध बघता हो, कुठं दगडी बघता हो, कुठं काय.
चला जावा सावकाश, भेटू. हां, तर म्हणजे जेवण वगैरे झालेलं, तर आता खाली आलो आहे संगमेश्वरला. निलेश झाला आता संगमेश्वर मार्केटला सोडलं आहे. आपण कुठे जायचं आहे?
CNG load करायला.
CNGला जाऊया. धामणीचा CNG काय लाईट नव्हती ना?
हा होय, वीज पुरवठा नसल्यामुळं.
लाईट नव्हती तर हां बंद होता. तर आता निलेशदा वगैरे गाडीने वर जातील. आपलं थोडं काम आहे संगमेश्वरला. हे संगमेश्वरचा डेपो, गाडी लागले संगमेश्वर अंधेरी वाया हेदली. आणि इथे संगमेश्वरला बऱ्यापैकी ट्राफिक होतं सध्या, रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं. घरासाठी जे लोखंड आणि बाकी सिमेंट वगैरे आहे ते आणण्यासाठी ॲक्च्युली आपण खाली आलो आहे. मग अशी निलेश दाला वगैरे संगमेश्वरला सोडलेलं, त्याच्यानंतर इथे शास्त्री पुलाच्या इथे चालू आहे. तर हे सामान लोड करून मग आपल्याला घराकडे निघायचं आहे. Chicken वाट बघते. <laughs> चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. सकाळी नायरीत गेलो, chicken बनवलं, पण दुपारी संगमेश्वरला जावं लागलेलं, तर थोडीशी धावपळ पण होती. त्याच्यानंतर थोडीशी खरेदी होती घराची. हे बघा, हे लागणारं लोखंड वगैरे आणलेलं आहे आणि त्याच्यानंतर सिमेंटच्या बॅगा पण आणल्यात. तर आता लोखंड तर इकडेच ठेवायचं आपल्याला, आणि इकडे या ज्या बॅगा आहेत त्यावरती बांधासरशी लावून मग थोडं पॅकिंग करून ठेवायला लागते, कारण ह्याला जास्त हवा नाही लागली पाहिजे. असं एक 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 सामान आता हळूहळू घराचं येतं आहे आणि बाकीची तयारी होते.
आता कसं आहे, जेवढ्या लवकरात लवकर घर होईल तेवढं आपल्याला करायचं आहे, पण घाई करून पण फायदा नाही आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा एक तडजोड करायला लागते. त्यामुळं जसं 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 पुढे पुढे आपण जातो आहे तसं तसं एक एक काम होतं आहे. साधारण स्टील आहे ना हे 56, 58 आणि 60 असे रेट आहेत मार्केटमध्ये सध्याचे. हे रेट पण चेंज होत जातात, दिवसेंदिवस ते चेंज होत जातात. किलो मागं आपल्याला हे घ्यावं लागतं. तर ते आणलेलं आहे, चुका आणल्या आहेत, सोबत ते तारा आणलेल्या आहेत, म्हणजे बांधायला ते जेव्हा रिंग बनेल तर ते बांधण्यासाठी पण तारा लागतात, ते आपण आणलेले आहेत. असं सर्व सामान आणलेलं आहे. आता ह्या सर्व बॅगा प्रॉपर लावूया, त्याच्यानंतर मस्त फ्रेश होतो, मगच घरी जाऊन जेवतो दिवसाचं. येता येता मगाशी वडापाव खाल्लेला फणसवण्यामध्ये. चला आता कृष्णादा गेला थोडं कपडे चेंज करायला, तो आला, या इकडे लावून घेऊ आणि त्याच्यानंतर मग फ्रेश होऊन डायरेक्टली घराकडे जाऊया. चला मंडळी, मस्त फ्रेश झालेलो आहे, दिवसभराचा थकवा गेला. ॲक्च्युली कसं माहिती आहे का, उन्हातून फिरताना आहे ना खूप त्रास होत होता. ऊन भयंकर आहे, गावाला जरी थंडी असली तरी ऊन पण तेवढंच आहे. सूर्यास्ताची वेळ आहे, हे बघा आत्ता 5:30 वगैरे वाजलेत, अजून सूर्यास्ताला बराच वेळ आहे. तर आजचं हे काम झालं आहे. मेन मेन जे साहित्य पाहिजे होतं आपल्याला ते सर्व झालेलं आहे. खडी आहे, वाळू आहे, स्टील आलं आहे, त्याच्यानंतर फाडी आलेली आहे, बाकीची फाडी पण आता येते आहे. त्याच्यानंतर सिमेंट आहे, इथे मगाशी पडलेलं तुम्ही बघितलं होतं असेल, ते या साईडला लावून घेतलं आहे प्रॉपर. हे बघा, हे झाकून ठेवलं आहे, शक्यतो जास्त हवा पाण्यापासून जरा त्याला वाचवावं लागतं, त्यासाठी हे प्रॉपर असं झाकून ठेवलेलं आहे. चला मंडळी, आता जातो, जरा जेवतो आणि मग जरा आराम करू. <laughs> दिवसभर धावपळ धावपळ झालेली आहे. चला, भूक पण लागलेली, मगाशी वडापावने थोडासा आधार आहे, पण आता जेवावं लागेल. दुपारचं जेवण डायरेक्टली एकदम संध्याकाळीच. त्या मंडळी जेवायला या. Chicken, तांदळाची भाकरी, भात, रस्सा पण नंतर घेणार, आणि इकडे कांदा आणि निंबू, असं मस्त जेवण आहे. अवनी, तू जेवली? काय आहे? हां, ओके. या मंडळी जेवायला या, दिवसभराचं मस्त जेवण आहे. चॉकलेट आणले अवनीने, वा वा वा, मस्त. मस्त मस्त आहे. <laughs> ओके, खाऊ घे अवनी. हां ना, अवनीची बडबड सुरू असते नुसते. <laughs> तर असो, जेवण घेतो मंडळी मस्त आता. चला मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्त वाटते आता, जरा पोटात काहीतरी गेलं आहे. तर हा खास दिवसभराचा व्हिडिओ होता. घरी चिकन बनवलेलं आणि मग जरा मार्केटमध्ये जाऊन घरासाठी थोडी खरेदी केली. तर हा संध्याकाळ झालेले मंडळी आता. तर हा ओव्हरऑल दिवसभराचा व्हिडिओ आता थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.